सध्या पैठण शहरात सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत जवळपास 55 कोटी रुपये खर्च करून शहरात वाढीव पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू करण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत शहरातील काही प्रभागात सध्या खोदकाम करण्यात येत असून यामध्ये नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. तर काही ठिकाणी पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता पूर्ववत करण्यात आलेला आहे. मात्र रस्ता पूर्ववत करत असताना संबंधित ठेकेदाराने अत्यंत निकृष्ट पद्धतीचे काम केलेले आहे. सध्या मी भगवान बाबा मठाच्या समोर असून या ठिकाणी पाईपलाईन टाकून रस्ता पूर्ववत करण्याचं काम संबंधित ठेकेदाराने केलेलं आहे. मात्र आपण बघू शकता की सदरील रस्ता हा पूर्ववत करताना संबंधित ठेकेदाराने या ठिकाणी अत्यंत निकृष्ट पद्धतीने हा रस्ता दुरुस्त केलेला आहे. या ठिकाणी सोलिंग टाकणे हे अपेक्षित होते, मात्र सोलिंगचा कोणताही भराव टाकण्यात आलेला नसून संबंधित ठेकेदाराने केवळ मातीने हे खड्डे बुजवले असून या ठिकाणी केवळ 2 इंच कॉन्क्रीट टाकलेलं आहे. तसेच या ठिकाणी रस्ता तयार केले, कॉन्क्रीट टाकल्यानंतर लेवलिंग सुद्धा करण्यात आलेली नाही. अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम सध्या संबंधित ठेकेदार हे करत आहे. शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता ही जी वाढीव पाणी पुरवठा योजना आहे, ही शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची योजना असून या योजनेचे जे काम आहे ते दर्जेदार होणे अपेक्षित आहे. या योजनेअंतर्गत शहरात जवळपास 82 किलोमीटरची पाईपलाईन टाकण्यात येणार आहे आणि प्रत्येक वार्डात, प्रत्येक प्रभागात ही पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. सदरील काम होत असताना नागरिकांना प्रतिष्ठान वार्तातर्फे असे आवाहन आहे की सदरील काम झाल्यानंतर जे रस्ते पूर्ववत करण्याचे काम सदरील कंत्राटदार करणार आहे, ते कामे ही दर्जेदार व्हावीत यासाठी नागरिकांनी प्रयत्न करावेत. अन्यथा हे कामे जर बोगस पद्धतीने झाली तर याचा नागरिकांना मोठा त्रास होणार आहे. यासाठी नागरिकांनी जागृत राहण्याची आवश्यकता आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडार, पैठण.